आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट याच्या वतीनं शिवस्वराज्य शेतकरी यात्रा मूर्तिजापूर विधानसभातील शेतकऱ्यांशी साधणार संवाद, तीनशेहून अधिक गावात जाणार शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रा. मूर्तिजापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रेचे मा जिजाऊ व शिवछत्रपती यांच्या पुतळ्याचं पूजन करून शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रा रथाचे नारळ फोडून यात्रेला सुरुवात करण्यात आली. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील मूर्तिजापूर व बार्शी टाकळी तालुक्यातील तीनशेहून अधिक गावागावात जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आले असून सदर यात्रा ही मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात पुढील चाळीस दिवस चालू राहणार असल्याचं यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस तेजस जामटे यावेळी बोलत होते. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती मिळावी मिळावी पिकवलेल्या शेतमालाला उत्पादक खर्चावर आधारित रास्त भाव मिळावा, आचारसंहितापूर्वी पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे, शेतकऱ्यांना संपूर्ण वीज बिल मुक्त करावे, सरसकट धान्य पुरवठा करावा, शेतकऱ्यांना लागत असलेली जीएसटी तात्काळ बंद करावी, घरकुल आवास योजनेचे रखडलेले पैसे तात्काळ जमा करावे, शेतकऱ्यांना शेतात जाण्या येण्यासाठी पांधन रस्त्याची व्यवस्था करावी, मूर्तिजापूर मतदारसंघातील रस्त्याची झालेल्या दयनीय अवस्थाचे काम मार्गी लावावे आदी मागण्या घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस तेजस जामटे यांच्या पुढाकाराने मूर्तिजापूर मतदारसंघातील बार्शी टाकळी व मूर्तिजापूर तालुक्यातील तीनशे अधिक गावात सदर यात्रा पोहोचणार असून या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध समस्या जाणून घेणार आहे. या शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रेची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य श्री छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पूजन करून रथासमोर नारळ फोडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते ॲडव्होकेट भैयासाहेब तिडके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रदेश सरचिटणीस तेजस जामटेसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य, जिल्हा, तालुका, शहर, महिला व युवक युवती तथा सर्व सेलचे पदाधिकारी यांच्यासह महाविकास आघाडीतील शिवसेना, उबाठा गट, काँग्रेस, शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, विदर्भ आंदोलन समिती यांच्या पदाधिकाऱ्यांसह पाठिंबा देत नागरिकांची व शेतकरी बांधवांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती.
शिवराज्य यात्रा अ, मूर्तिजापूरमध्ये राबवण्यात येत आहे.
नेमकं याच्या मागचा उद्देश काय?
आज माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनात व त्यांच्या विचारांची शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रा व दिंडी आम्ही मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये काढलेली आहे. पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांचे जे मुद्दे ऐरणीवर आलेले आहेत, आज शेतकरी त्रस्त झालेला आहे या सरकारच्या धोरणांमुळे, त्यांच्या विविध गोष्टींमुळे आणि त्यांच्याकडे होणाऱ्या दुर्लक्षामुळे. त्या संदर्भामध्ये आम्ही नऊ मुद्दे घेऊन प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या जाणण्याकरिता जात आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमुक्ती मिळाली पाहिजे. मी मुद्दामून कर्जमुक्ती मिळ म्हणतो आहे, कारण कर्जमाफी नको आम्हाला, आम्हाला कर्जमुक्ती हवी आहे, कारण शेतकरी हा सक्षम आहे स्वतःच्या यांनी स्वतःचं कार्य करण्याकरिता. दुसऱ्या याच्यामध्ये घरकुलचे टप्पे आलेले नाही आहेत, वीज बिलची माफी दिलेली आहे, पण पुढच्या पासून जुन्या थकीत बिलांचं काय याच्याबद्दल सरकारने काही उत्तर दिलेलं नाही. अशा अधोरेखित मुद्द्यांवरती घेऊन आम्ही ही शेतकरी यात्रा व दिंडी लोकांपर्यंत पोहोचवत आहे. त्या माध्यमातून आम्ही मूर्तिजापूर मतदारसंघातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतो.
ही यात्रा किती दिवस चालणार?
ही यात्रा चाळीस दिवसाची आहे, ज्याच्यामध्ये आम्ही मूर्तिजापूर मतदारसंघातल्या प्रत्येक गावापर्यंत ही यात्रा व दिंडी पोहोचवणार आहे. त्या दिंडीच्या मार्फत या सरकारच्या चुकीच्या धोरणांचा निषेध होईल आणि काहीतरी या सरकारला त्याच्यानंतर एक धडा शिकवला जाईल. या संद या अनुषंगाने आम्ही यात्रा सुरू केलेली आहे.
शिवराज्य यात्रा ज्या प्रकारे मूर्तिजापूर विधानसभामध्ये राबवण्यात येत आहे, शेतकऱ्यांच्या हितात काय असतं?
शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रा व दिंडी. शिवस्वराज्य म्हणजे ज्या राज्यामध्ये शेतकरी शेतकऱ्याच्या देठाला सुद्धा हात लागायला नको असं ते शिवस्वराज्य असतो. कोण्या महिलांवरती अत्याचार व्हायला नको असं ते शिवस्वराज्य असतो. कोण्या मजुराचं नुकसान व्हायला नव्हतं नको पाहिजे होतं असं ते शिवस्वर शिवस्वराज्य होतं. ही जी शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रा व दिंडी मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावोगावी आम्ही जाणार आहोत. तर त्यातले विविध मुद्दे जे शेतकऱ्यांच्या समस्या आहे, शेतकरी सरसकट कर्जमाफी असो किंवा कर्जमुक्ती असो, पंच्याहत्तर टक्के राहिलेला विमा असो, पांदन रस्ते असो किंवा घरकुलाचे राखलेले पैसे असो, वीज बिल थकीत जे आहे त्याची माफी असो किंवा मग शेतकरी जे निविष्ठा विकत घेतात त्याच्यावरचा जो जीएसटी आहे तो शासनाने पूर्णपणे बंद करावा, हे असे विविध मुद्दे घेऊन आम्ही शेत तीनशे प्लस गावामध्ये मतदारसंघातल्या जाणार आहोत. ही यात्रा साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसाची राहील असा एक अंदाज आहे. आणि या यात्रेच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहे आम्ही हे जवळपास हजारो शेतकऱ्यांचे निवेदनं भरून घेणार आहोत आणि ते निवेदन आम्ही यात्रा संपल्यानंतर जिल्हाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी त्या तालुक्याचा यांना आम्ही ते एक समारोपीय कार्यक्रम घेऊन जवळपास हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आम्ही ते निवेदन त्यांना देणार आहोत, जेणेकरून सरकार आपल्यापुढे झुकलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती मिळाली पाहिजे आणि त्यांच्या मुद्द्यावरती त्यांनी विचार केला पाहिजे.